करतार करतार एक ते करता सेकडे कलर नोटीस घेतात पेपरान नोटीस गोयचे पेपर आसा आणि नवीन टाईम ते नोटीस घेतात कोणाचे ऑब्जेक्शन येऊ ना म्हणून पर्चेस घेऊन त्यांना त्यांच्यानी काही नोटिशन घेऊ ना किंवा त्यांचे काही कलर घेऊ ना त्या टाईम इज सेकडे फॉर्जनी हाउ शो ते या सर्वे 69 66 40 पण त्यांच्या जी वारसाचे सर्वे नंबर तिथे वेगळ असतो नाही इधर डिफरेंट सेंटर्स सर्वे नंबर एरिया बिटिया الصفحه 69/8 किती आहे एरिया 69 आणि हे वेगळे 69/8 किती आहे एरिया 69/8 त्याचा किती 100 150 किती वर्ष आहे काय पैसे

आज पहिला की शिवले बॉमनोडा हा मिलीन मोरस्कर पुरे फॅमिली जी आज तुमच्याकडे प्रॉपर्टी मॅटर घेऊन इशू ट्वेंटी सेकंड फर्स्ट ट्वेंटी फाय आमच्याकडे एक लायसन आले दुर्गाचे तिथून त्यांची आ तेजे आम्ही इंस्पेक्शन कॉल लेटर काढलेले ॲक्च्युली क्या जो वॉर्ड मेंबर हा वॉर्ड मेंबरा चवडून प्रॉब्लेम प्रॉब्लम खबर असलेला सगळे त्याच्या वडील त्याबर आले सो तो, तो म्हणू लागला ते लोकलांचे प्रॉब्लेम आता तू लायसन देऊ नका काय करू नका फर्स्ट आय हॅव टू सी सो आम्ही सांगले ते कंप्लेन येऊ ना कंप्लेन तरी घालू जाय म्हणून सो त्यांच्यानी कंप्लेन खूप तेपान घातली ती नीन एकोणीस तारखेला दिसते फेब्रुवारीची त्याच्या पहिली दोन इन्स्पेक्शन काढलेले कॅन्सल झाले स्वयंस्व काय कारणाल सो मागीर आम्ही थर्ड इन्स्पेक्शन घेतलेले आणि इन्स्पेक्शन झालं आमचे ओरल थेचं आणि मागीर त्यांना एक कॉल लेटर काढले आणि आज सगळे हंगर आले आहेत आज येणार त्याचे एक्झॅक्ट कारण किती आज किती डिस्कशन झालं ते एक्चुअली आम्ही सगळे गोयकार हे आमकां भायले येतात आणि इकते घेता कांय नू काय सांगचे म्हटलं फ्रेंडली सांगचे म्हटलं भायले इकते घेतात सो तांकांय दाखोवंक जाय आणि लोकांक कळोवंक जाय सगळ्या कितें प्रॉपर्टी लेटिगेशन आसा तें कांय न्हू थंय घेता आनी आपल्या लेवलीचेर ते सॉल्व करता पूण आमचो बाब मिलीन बाब आनी तेजी फॅमिली तेजे गांवकार आनी सगळे शुअरकार हांगा इल्ले आसा आनी दाखोवन दिल्ल्या आमी इतले इजिली हे करचे ना तसोच आमचोय पंचायतीचो सपोर्ट आसतलो तेका दोन घर एक्झॅक्टली आनी सांगचे म्हणल्यार कोणाक वाटूय ना सारकी ती तुमचो पंचायतीचो सपोर्ट तेका कसो आसतलो लिगल वाईज सगळं असतं लिगल ॲक्च्युली आणि आम्ही पहिला ऑन द स्पॉट ते स्पॉटार वचून पहिला जे पर्चेसरांनी केला जो प्लान आहे ते एक्झॅक्ट तसे नाते तसे नाते आणि ॲज गोयकार आणि ॲज सरपंच आम्ही सगळी लोकलांना सपोर्ट करू शकतो आणि इन राईट वे राईट किती अंडरस्टँडिंग किती झालं आता जे उलाप झाला आणि अंडरस्टँड लेटर गेला तो सांगतो लोक आता थँक्यू जे भाऊसाहेब बांदोडकरांचे आणि शशिकला ताईचे एक स्वप्न असले बहुजन समाजाक हे दिल्ले एक शस्त्र आमचे असा जे जमनीचे जे दोन हजार एकशे पन्नास आणि प्लस देडशे स्क्वेअर मिटरचा दोन हजार तीनशे स्क्वेअर मीटर जमनीचा प्रश्न जन असा आणि ही मोरोजकार फॅमिलीचा प्रश्न जवून असा व फक्त मोरोजकारचाच न्ही तर संपूर्ण गोयकारांचा असा कारण भाऊसाहेबांना का एक शस्त्र दिले ते कसेल त्याची जमीन ह्या हजेर उदाहरणारे आम्ही खरं म्हटलं दिवंक जाय आसलो पण हे दिल्लीवाले कसे प्रॉपर्टी घेता हे कळना ते डिस्प्युटेड असा ती मुणकारेर असा ती टेनिंटेड असा प्रॉपर्टी असताना सुद्धा ती प्रॉपर्टी हे विकते घेता जवळजवळ तीन का साडेतीन कोटी घेतलेली प्रॉपर्टी ही आय ख म्हटलं त्यांचा अन्याय असा फक्त अन्याय नाही तर गोयकरांचा कसं त्याच्या जमनीचं जाऊन असा भाऊसाहेब बांदोडकरच्या स्वप्नाचं जाऊन असा शशिका ताईच्या स्वप्नाचं जाऊन असा कारण हे शस्त्र जे असा ते खरोखरच आमकां योग्य रीतीनं वापरून कळूक झाले आज हा सरकारक विनंती करतात ज्या ह्या दिल्लीकरांची जी प्रॉपर्टी घेतलेली असा जवळ तीन साडेतीन कोटी म्हणून ती जमीन त्यांना टेनंटेड म्हणून दिवची पडतली आणि त्या रेटीन दिवची पडतली टेनंटसी एकट्या प्रमाणे असे मला दिसतं कारण ही प्रॉपर्टी तीन चार करोड देऊन ह्यांना कोणा जाऊची ना हे गरीब लो, लोक ह्या गरीब लोकांचं पळयात आणि जर तर म्हणता आमचं चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत की आपल्याला सर्स झाल्या ह्यांना न्याय दिया ह्यांना न्याय दिया आणि टेलेन्सी ऍक्ट्या प्रमाणे त्यांची जमीन त्यांना दिवप गरज जाऊन असा तो खरा म्हटलं बहुजन समाजाचा आणि टेलेन्सीचा जय दिसना नासना आज टेलेंटेड ऍक्ट करून काही फायद्या जा जाऊन फायद ना हरे कृष्ण हा मिलिंद मोरजकर चार्टर्ड अकांटंट वाड्या वेल आमची फुल फॅमिली अँसेस्टर घर आसा पळय ते फेर्नांडीस वाड्यार आसा म्हणून आज आम्ही हंगासर येलेलेले आमचे ये सांगायचे आमकां सांगिनासतना भाडकारां ही प्रॉपर्टी जी आसा पळय हो ती गेले कारण विकली तेंच्यांनी त्यांच्यानी सुद्दां सुद्धा ना आमकां जेन्ना कळ्ळें थर कंपावंड वॉल घालूंक येयल्या म्हणून त्यांना आम्ही पंचायतीक अप्रोच केले आणि पंचायतीचे आमकां फुल सपोर्ट सरपंच पंच लोकल तेंच्यांनी फुल सपोर्ट केला आणि हांगासर आज मिटींग डिस्कशनं म्हणून येलेले ते दिल्लीवाल्याची रिप्रेझेंटेटीव येलेली आणि आम्ही गावकरांना सगळ्यांक हाडले आणि दाखले हंगासर आम्ही दडशशी वर्षाचे वयर त्या प्रॉपर्टीत रावता आमच्या फॅमिलीत थंसर कष्ट करून सगळ्या त्यांच्यानी भावांनी आमकां वयर काढलेले आसा आमकां शिकलेले आसा आणि त्यांच्या आयज अशी परिस्थिती आलेले आसा ते दिल्लीकार तांकां येता घरांत आणि त्यांना सांगता तुमकां मारतले ते तुमकां हांगासल्यान भायर काढतले आणि मागीर ते आमकां सांगता तुमच्या वांगडा सेटलमेंट करता हे करता आमचे फक्त रिक्वेस्ट असा एज अ गोवन आम्ही नीज गोंयकार तुम्ही बाब आमचं प्रमोद सावंत सी एमाकूय रिक्वेस्ट असा लोकल एम एल एम एल ए रिक्वेस्ट आसा तुम्ही आमकां न्याय दिवचो आणि ह्याच्या फुडें टी सी पी खचे डिपार्टमेंट आसा पळय तेंच्यांनी डायरेक्ट विदावट इव्हन व्हरिफिकेशन हेजेर परिस्थिती ग्राउंड त्या शिवाय त्यांच्यानी असे एप्रूवल दिवपचे न्हू ऑल्सो वन मोर रिक्वेस्ट इज सेल डीड रजिस्टर जाता असताना पंचायतीचे काहीच आसना सेल डीड फक्त ते सर्वे प्लॅनाचेर पळतात डॉक्युमेंट पळतात आणि ते सेलिडेट रजिस्टर करतात आमची रिक्वेस्ट असा ह्या प्रोसेसाक पंचायतीकु इनवॉल्व करू पंचायतीचे सरपंच पंच लोकल पंच त्यां इनवॉल्व्ह करचे एन ओ सी लहानच ते सेल्डेट जाय कि त्यां या ग्राउंड लेवलाच खबर असतात आता ह्यो आमची प्रॉपर्टी जी असा त्याच्या सायडीकूच आणि एक प्रॉपर्टी असा दोन्ही प्रॉपर्टी आसा म्हणजे तांकां वाटूच ना परत सर्वे प्लॅना प्रमाणे दोन घरांक ना इतलें सगळें आसतना परत त्यांना दिल्ली फायर असले त्यांना सगळे इन्फॉर्मेशन असले हे डिस्प्युटेड आसा म्हणून आसतना सुद्दां ते ते परचेस करतात पैसे घालतात आणि आमका गोयकारांना मागीर ते हेवटेन तेवटेन लिगली आमकां नाचयतात हेवटे तेवटे पण आमचे आसा आमी ही जमीन कशीच सोडपचे ना आमी जाता तितल्या लेवलाक खंयच्याय लेवलाक आम्ही हायकोर्ट सुप्रीम कोर्टाक को वयतले पण आमकां तेज्या थंय लेवलाक वयच्या पयलीं ले, आमकां गोवोरमेंटान आमकां सपोर्ट करपाचो आनी ही जी जागा आसा पळय ती टेनन्सी हेज्या प्रमाणे आमची सेटल करपाचो okay. थंयसर आतां आमकां ऑलमोस्ट देडशे वर्साचे वयर जाले नायनटीन सेवेंटी वनान आमचे घर मोडपाकूय येयलेले उंटेन असोत आयज जो आमचं गाव नामका सपोर्ट दाखयला त्यांचं सगळ्यांचं धन्यवाद बाकी केलंचं आमका त्यांना तोच नो गाव येले तेचं त्यांना आणि त्यांच्याने घर मोडून देऊ ना त्याच्या फाटल्यान जे मुणकार कायदे झाले मागीर टेनंट एविक्शन नॉन एविक्शन लॉज येयले हे सगळे तेजे एक एक करून लॉज आमकां मुणकारांक आणि टेनंटांना राखच्या आयज तेजो जसो आमचो सी एम प्रमोद आमचे शिवाजी महाराज शिवाजीचे इन्स्टॉलेशन झालेले त्यांना त्यांनी म्हटलेले स्वराज आनी आणि सुराज्य दितलो आणि जे कूळ आणि मुणकार आसा त्यांचे सगळे सोल्युशन आपण जाता तितल्या बेगीन आमचे तुमची तेच रिक्वेस्ट असा बेगीन तुम्ही आमची मातशी सोल्युशन काढून आमच्या खातीर न्हू फुल गोंयकारा खातीर आता आमच्या खातीर हे जालां ते आमकां हे स्ट्रगल आसतलीच आमची चालू आतां की खंयसर पावता पळय पूण अशी जी गोश्ट आमच्या वांगडा घडल्या पळय ती फाल्यां दुसऱ्या टॅनंटा वांगडा जावपाक नाका नाल्यार खंयच्या दुसऱ्या मुणकारा वांगडा जावं नाका म्हणून तुमी हेजेर कितें ते ओके केस घेतल्या हय आमी ऑलरेडी टॅनन्सी केस फायल केल्ली ना आजून जावंक ना म्हणटकच तिजी आतां प्रोसेस आसा आनी आमकां कितें आसा आमचे फूल गाव असा बेश्टी टेन्डन्सी मारू सगळ्या गावां खबर असं आम्ही देडशे वर्षा असा आणि वर्षांच्यासून आम्ही सगळी जमीन राखता पळयता सगळे करता आम्ही करतात एखाद्या एट एखाद्या एखाद्या शेजाऱ्याक तुमच्या कुशीक जर कोण घर बांधता जायत जावं जागो घेता जायत जाल्यार खंयची तरी तुमकां डिपार्टमेंटाची नोटीस येवची पडटा तुमचे एनवसी मागची पडता अशी तुमका नोटीस येईल काय आमका तशी काय नोटीस येऊन ना, ना।, ना। असे काय ना तुमचं पण पण इथे एक सांगतो का पंचायतीक ते म्हटल्यासारखे आप पंचायती खरे म्हटल्यावर एक जनस एडिट करतात एनओसी घेऊन जायचं लोक जनक्रॅफ्ट लोकल जार। जार। लोकल, लोकल गव्हर्नमेंट म्हणजे पंचायत जाता आणि त्यांना खरे म्हटलं तरी एनओसी पंचायतीने घेऊन जाय आणि मागे रूट तुझे रेझ्युमे सर्टिफिकेट होऊन जायने कोणत्या कोणी ना या प्रत्येक पार्टी हीच चूक कीरा सांग सांगबायचं मगा आणि ह्या दिल्लीवाला जितं असताना खरे म्हटल्यावर पंचायतीकडे वसूकूज जाय दिल्लीवाला अख्ख बाय वित्त घेऊ पासतंमरे आमचे पोचवसाले आणि तीन तीन चार चार कोटीची प्रॉपर्टी घेता तुम्ही तीन तीन चार चार कोटीची नव बापू माझा बापयचा बापू त्यांच्या पहिली असोपर्टी ती माडाची झाडं लावून आंब्याची झाडं लावून त्यांना वडली केली सगळी माड सगळे भाटाने आख्या आणि त्यांच्यानी काबाड कष्ट केले आणि किती त्याची वाट हा पण ते भाडारू दिताले वडून बरे पडणार सगळे दिले वडून इतके करून हिस्ट्री ते ने राबले त्या हातून आणि आपल्या बाबत किती मिळक मेळाले पण ते आपल्या भरग्यां सगळ्यांनी त्यांच्यानी वर काढल्या आता आमची समजा फेमिली पण व्हडली झाली आता शिकून लागले कामांड झाले पण आमचेकडे आता हे असा नसिटी असा पण आम ते सुद्धा उलयले रिक्वेस्ट केला आम्ही की आम्ही कोणाकडे मारामारी कसले कायच करून नसले आम्ही न्याय नसा पण ते गेले किती त्या भाटकारांना धमकी दिली काय किरे करूक ना आम्ही किरे तेव्हा ते गव्हर्मेंटनं आमचे हे करपचे बाबा लोक जे असा जे काबाड कष्ट करता किरे बाळा राबता तेथून किरे आम्ही म्हणता आमचे हय कसे आम्ही कसता हे करता गव्हर्मेंट सुद्धा प्रमोशन दिता आमक की असे काम करचे तुम्ही हे करचे भात शेती करचे आणि किरे करचे तेच्यातून वळचे